नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता वसुंधरा आणि तिचे आई बाबा बोलत असतात आणि ते विचार करत असतात की बनीला खरंच त्या शाळेतून काढून टाकायचं की काय. पण वसुंधरा म्हणते मला बनीची काळजी वाटते, ऑलरेडी अर्ध वर्ष होऊन गेलंय, दुसऱ्या शाळेत जर त्याचं नाव घातलं तर त्याला तिथे परत ॲडजस्ट करता येईल की नाही असं वाटतंय मला. आता सुधीर आणि सुशीला हे सुद्धा म्हणत असतात की हो ना, बनीचं ऑलरेडी तिथे अर्ध वर्ष निघून गेलेलं आहे. सुशीला म्हणते मला वाटतं त्याला त्या शाळेतून नको काढायला, फीचा फक्त प्रश्न आहे ना, आपण बघू काहीतरी ॲडजस्ट करू. असंही जयश्री त्यांच्या मालकीची थोडी ना ती शाळा आहे आणि वसुंधरा त्याला त्या शाळेतून काढायची काही गरज नाहीये. वसू म्हणते पण आई त्याला तिथे रोज चिनू म्हणून दिसणार, भेटणार आणि त्याला आकाशरावांची ओढ अजूनच वाटणार. आधीच त्याला त्यांची खूप आठवण येते, त्याला खूप त्रास होणार. मला काय वाटतं बघू इथली जवळपास दुसरी शाळा आणि आपण त्याचं नाव चेंज करून टाकूया, त्या दुसऱ्या शाळेमध्ये टाकूया. तेवढ्यात तिथे बनी येतो. तो म्हणतो आई तू माझी शाळा चेंज करणार आहे? त्यावर वसुंधरा म्हणते नाही रे बाळा, आमचं फक्त बोलणं चालू आहे. बनी म्हणतो पण कशाला? वसुंधरा म्हणते तू झोपला नाही का अजून बनी, जाऊन झोप जा. बनी म्हणतो बरं झालं नाही झोपलो ते, मला कळलंच नसतं ना तुम्ही ह्या गोष्टीवरती चर्चा करताय ते. आई मला मुळात कोणापासून दूर जायचंच नाहीये, चल ना आपल्या घरी, मला खूप आठवण येते बाबाची, मला भेटायचंय त्याला, तो सुद्धा मला घ्यायला आलेला नाहीये अजून. आणि चिनू म्हणून मला रोज भेटतात ना, तेवढं पुरेसं नाहीये, मला जायचंय बाबाकडे. आणि तो खूप हट्ट करत असतो. वसुंधरा आता कशी बशी त्याला समजवते आणि म्हणते बाळा चल उद्या शाळेत जायचंय ना, तू झोप, आता आवरून घे, मी येते तुझ्याकडे, जा. आणि आता असं समजवल्यानंतर बनी तिथून निघून जातो. इकडे वसुंधरा आणि आई बाबा काळजी करायला लागतात. तेवढ्यात वसुंधरा म्हणते जाऊ दे, नको बदलायला आपण बनीची शाळा, कारण त्याला सुद्धा या सगळ्याचा खूप त्रास होतोय. निदान त्याची शाळा जरी तरी त्याच्याजवळ राहायला हवी ना. आणि ते डिसिजन डिसिजन घेतात की आता बनीची शाळा बदलायची नाहीये, बनीला त्याच शाळेत राहू द्यायचं आहे. इकडे आकाश घरी आलेला असतो. जेवणाच्या टेबलवरती सगळे बसलेले असतात. तेवढ्यात माधव म्हणतो आकाश मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. अरे चिनू म्हणू सारखी आई आई करत असतात, त्यांना जरा समजव तुझ्या भाषेत. मला काय वाटतं तर त्यांना सुद्धा परिस्थितीची जाणीव करून द्यायला हवी, आपण खरं काय ते सांगायला हवं. तू ना तुझ्या भाषेत त्यांना सांग. त्यावर आकाश म्हणतो परिस्थिती खरी काय आहे ते मला अजून उमजलेलं नाहीये, मी काय त्यांना सांगणार. माधव म्हणतो बरोबर आहे तुझं, पण आपण त्यांना सांगायला हवं. भास्कर म्हणतो नको, आत्ताच नको सांगायला, चल आपण जेवण करून घेऊया. तेवढ्यात आकाश म्हणतो अखिल कुठे गेलाय? अवनी म्हणते की आकाश भाऊजी आणि तनय त्यांच्या आईकडे गेलेले आहेत, तिकडनं जेवण करून येणार आहेत ते. त्यावर आकाश म्हणतो ठीक आहे, तो आल्यावर मला त्याच्याशी जरा बोलायचं आहे. तेवढ्या ते दोघंही घरी येतात. तनय आणि अखिल यांना आलेलं बघून आकाश आता उठतो आणि अखिल सोबत बोलायला जातो. अखिल म्हणतो चल तनया रूममध्ये जाऊया. त्यावर आकाश म्हणतो नाही नाही थांबा, मला तुमच्यासोबत जरा बोलायचंय. आणि काय अखिल, तू असं तडकाफडकी ऑफिसमधून निघून आलास, ऑफिसमध्ये किती कामं होती, अरे क्लायंटच्या मीटिंग हँडल करायच्या होत्या, इंटर्न्सला सुद्धा तूच लीड करतोस ना, ती सगळी कामं कोण बघणार, माझ्याकडनं एकट्याने होणार का एवढं सगळं? त्यावर अखिल म्हणतो माझी काय गरज आहे तुला, तूच करतो ना सगळं काही, तुझे डिसिजन्स तूच घेतो, ऑफिसमधले सगळे डिसिजन्स तूच घेतो, मग आता माझी काय गरज उरली, असे तुला माणसांची किंमत नाहीच आहे. त्यावर जयश्री म्हणते काय झालं अखिल, असं का बोलतोय त्याच्यासोबत? माधव सुद्धा आता अखिलला रागवत असतो. अखिल म्हणतो काय करू मग आई, याला आमचे कामं केलेले आवडत नाही, मग आता आम्ही काय करायचं ना, आणि हा प्रत्येक वेळेला आमच्यातले दोष चुका काढत असतो, मग काय करणार आहे मी?
मला एकही क्लायंट तो हँडल करू देत नाही, सगळीकडे स्वतः तोच लक्ष घालतो आणि आम्हाला फक्त त्याचे निर्णय सांगत असतो, बाकी आम्हाला स्वतःचे डिसिजन्स काय घेऊच देत नाही हा. त्यावर आकाश म्हणतो, हे बघ अखिल, आपला क्लायंट हा आपल्याकडून जाऊ नये, त्यांचा प्रोजेक्ट हा सफल व्हावा म्हणून मला सगळं काही व्यवस्थित बघावं लागतं. तुम्ही जे काम केलंय ते तपासून बघावं लागतं आणि त्यामध्ये काय आपण करेक्शन करू शकतो की नाही हे तुम्हाला सांगावं लागतं. त्यात मी तुमच्या चुका काढतोय असं त्याचा अर्थ होतच नाही. अखिल म्हणतो, हो रे दादा, तू आता बोलायला म्हणून बोलू नकोस, पण मला माहिती आहे ना तू प्रत्येक वेळेला ना स्वतःचेच मतं खरं आहेत असं तुला वाटत असतं आणि ते आमच्यावर लादत असतो, बाकी तुला काही जमत नाही. आणि हा आई बाबा, तुम्हाला वाटत असेल ना तुमचा मुलगा हा खूप कर्तबगार आहे, पण काही डोंबल्याचा कर्तबगार कर्तबगार आहे हा, काही जमत नाही याला. आणि हा मागच्या वेळेला तर गायतोंडने नशीब तो लकी आला म्हणून आपण वाचलो, नाहीतर त्या गायतोंडने आपल्याला रस्त्यावर आणलं होतं, आठवतोय ना? याला साधी माणसं सुद्धा ओळखता येत नाही, स्वतःच्या बायकोने त्याला फसवलंय. असं बोलल्यानंतर आता आकाशला खूप जिवारी लागलेलं असतं आणि आकाश म्हणत असतो, हे बघ तू काही बोलू नकोस, तुझा इगो मध्ये आणू नको. अखिल म्हणतो, इगो मला नाही, इगो तुला आहे दादा. आता आकाश इथून निघून जातो, त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. माधव आणि जयश्री त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात, अखिल कोणाचंच ऐकत नाही. आता माधव आणि जयश्री अखिललाच खूप बोलत असतात. आता आकाश असल्या परिस्थितीमधून जातोय आणि तरी तू सुद्धा त्याची बाजू समजून घेण्याच्या ऐवजी त्याला असं बोलायला नको हवं होतंस असं अखिलला सांगत असतात. मात्र आकाश खूपच खचलेला असतो. आधीच त्याच्यावरती अशी वाईट परिस्थिती असताना स्वतःचाच भाऊ त्याला असं बोलत असतो. तनयाला मात्र खूप मज्जा येत असते. इकडे वसुंधरा बनीला झोपवत असते, रात्रीची वेळ झालेली असते. तेवढ्यात तिला क्ला-, काच फुटण्याचा आवाज येतो आणि काचेचा ग्लास हा आकाशच्या हातातूनच खाली पडलेला असतो, कारण तो वसुंधरेच्या घरी आलेला असतो आणि तो दारू प्यायलेला असतो. आता वसुंधरा घाईघाईने बाहेर येते आणि बघते तर आकाश नशेच्या धुंदीमध्ये असतो, त्याला चालता सुद्धा येत नसतं. वसुंधरा त्याला थांबवते, कसं बसं त्याला सावरण्याचा प्रयत्न करत असते. आकाश म्हणतो, मला हातही लावायचा नाही, स्पर्शही करायचा नाहीये. तू तू ना सगळ्यात वाईट बाई आहेस, का केलंस तू माझ्यासोबत असं? अगं तुला किती प्रेम दिलं होतं मी, जीवापाड जपलं होतं, पण तू का केलंस असं सांग ना. तुला पैसे हवे होते का? पैसेच हवे होते, मला लुटायचं होतं, ओरबडायचं होतं तर सांगायचं होतं, मी तुला पैसे दिले असते, पण का माझी फसवणूक केली? मी आपला बरा होतो, माझ्या मुलींची काळजी घेत होतो, इरावतीच्या आठवणींमध्ये मी जगत होतो, पण तुला काय गरज होती माझ्या आयुष्यात येण्याची? वसुंधरा म्हणते, आकाशराव प्लीज तुम्ही शांत व्हा, तसं काहीही नाहीये, मी तुमची फसवणूक वगैरे केलेली नाहीये, मला तुमचा पैसा नकोय, काहीही नकोय, मला फक्त बनीसाठी त्याचा बाबा हवा होता आणि म्हणूनच मी हे सगळं केलं, तुमच्यासोबत लग्न केलं. आकाश म्हणतो, अच्छा म्हणजे फक्त बनीचा बाबा हवा होता, तुला माझ्याविषयी इतर काहीही वाटत नाही हो ना? मी तुझा नवरा आहे हे सुद्धा तुला वाटत नाहीये, तुला फक्त तुझ्या मुलाची काळजी होती बरोबर ना? पण मी तुझ्यावर खूप प्रेम केलं, तुला आदर दिला, तुला सन्मान दिला, तुला हवं ते सगळं काही विचारलं आणि तुझ्यावर जीवापाड प्रेम केलं, पण तू तू मात्र त्याच्या बदल्यात मला फक्त फसवणूक दिली, फसवणूक झाली आहे माझी. आणि तो खूप मोठ्याने रडायला लागतो. वसुंधरा त्याला सावरण्याचा प्रयत्न केले करते, पण आकाश त्या परिस्थितीमध्येच नसतो, तो ऐकून घेण्याच्या स्थितीमध्ये नसतो. आणि तो आता कोसळून खाली पडतो. वसुंधरा त्याला कशी बशी उचलते आणि घरी आणण्याचा प्रयत्न करत असते. पण यातून एक गोष्ट मात्र वसुंधरेला कळालेली असते की आकाशचं अजूनही तिच्यावरती खूप प्रेम आहे. नशेच्या धुंदीत का असेना त्याने आपल्या मनातली गोष्ट तिला बोलून दाखवलेली असते. त्याचं सगळं फ्रस्ट्रेशन त्याने काढलेलं असतं, पण अजूनही त्याच्या मनात वसुंधरेविषयी जागा आहे हे यातून सिद्ध झालेलं असतं. इकडे सगळेजण काळजी करत असतात की आकाश गेला तरी कुठे. माधव आणि जयश्री अखिलला ओरडत असतात की तुला एवढं बोलण्याची काही गरज नव्हती. अखिल म्हणतो, अगं आई रागाच्या भरात निघून गेलो, मला काय माहिती ना आकाशदादा असा निघून जाईल, मला सुद्धा त्याची काळजी आहे अगं. जयश्री म्हणते अजून त्याच्या जखमा सुद्धा भरलेल्या नाहीये, अशा अवस्थेत कुठे गेला असेल हा. अवनी म्हणते तुम्ही ऑफिसला जाऊन बघून या, आकाश भाऊजी तिथेच असतील. तेवढ्यात आता आकाशला घेऊन वसुंधरा आलेली असते. आकाशला अशा अवस्थेत बघून सगळेजण काळजीत पडतात. सगळेजण म्हणतात की हा दारू प्यायलाय. आतमध्ये त्याला घेऊन येतात, त्याच्या पाय डोक्यावरती पाणी वगैरे शिंपडतात आणि आकाश मनातल्या मनात बोलत असतो की फसवलं मला, फसवलं आणि त्याला वसुंधरेने फसवलं असंच त्याला वाटत असतं. इकडे वसुंधरा आतमध्ये पाऊल टाकणार तोच तिला आठवतं की तिचा अपमान करून या घरातून तिला बाहेर हकलून देण्यात आलंय, त्यामुळे ती घराबाहेरच थांबते. तेवढ्यात जयश्री तिच्याकडे येते आणि तिला बोलायला लागते की झालं तुझ्या मनासारखं झालं ना, माझ्या मुलाची ही अवस्था केली, तुझं मन नाही भरलं अजून तरी इथे येतेस तू आणि त्याच्या आजूबाजूला फिरकतेस, तुझं कधीही चांगलं होणार नाही, तुझ्या मुलाचं सुद्धा वाटोळ होणार आहे, माझ्या मुलाच्या आयुष्याशी खेळलीस ना तू, माझा साधा भोळा मुलगा त्याला फसवलंस ना, आता तुझ्या मुलाच्या सोबत सुद्धा तसंच होईल. वसुंधरा म्हणते आई बनीविषयी असं बोलू नका, तुम्हाला हवं ते मला बोला, पण त्याला फक्त तुमचे आशीर्वाद हवेत. जयश्री म्हणते जा आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, हीच शिक्षा आहे तुझी, आता भोग स्वतःच्या कर्माचे फळ. आणि ती जोरात दरवाजा लावून घेते. वसुंधरा मात्र रडत असते, पण तिच्याकडे काही पर्याय नसतो, ती जायला निघते. तोच तिथे आता शार्दूल बसलेला असतो बाहेर आणि तो म्हणत असतो वा मला मज्जा आली, एका मुलीची गंमत झाली आणि मला खूप मज्जा आली. काय वसुंधरा हरलीस तू आणि मी जिंकलोय. त्यावर वसुंधरा त्याच्याकडे येते आणि म्हणते असं कोण म्हणतो मी हरले, तुला वाटत असेल मी हरले, पण फक्त ते तुलाच वाटतंय. आता शार्दूल म्हणतो मला वाटतंय म्हणजे तुला नाही वाटत का? वसुंधरा म्हणते नाही, कारण आज नशेच्या धुंदीत का असे ना आकाशरावांनी माझ्यावरचं जे त्यांचं प्रेम आहे ते व्यक्त केलंय, त्यांच्या मनात अजूनही माझ्याविषयी जागा आहे, प्रेम बोलून दाखवलेलं आहे, त्यामुळे मी जिंकले, मी हरलेले नाहीये. आज मी खूप खुश आहे कारण आकाशरावांच्या मनात अजूनही माझ्याविषयी तीच जागा आहे आणि लवकरच आम्ही एकत्र सुद्धा येऊ. तू स्वप्न बघत राहा आम्हाला वेगळं करण्याची, पण आम्ही दोघं लवकरात लवकर एकत्र येणार आहोत. आणि वसुंधरेचा आत्मविश्वास आता वाढलेला असतो. आता पुढे ती काय करणार, आकाशला खरं सत्य काय आहे हे कसं सांगणार, हे सगळं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.